हम्म. हे घोरपडीचं पिल्लू आहे. आता त्याच्या आईचं घर खाली आहे. तिथं पहिल्यापासून आपल्या लहान एवढ्यापासून आपल्याकडे एक मोठी मादी होती, आपल्याला लांब सापडली होती. मग ते आपण इथं आणून सोडली. त्यापासून इथं आईचं घर आहे याचं. आता हिने पिले दिले तर त्याच्या आईनं, म्हणजे बारके बारके पिले आहेत अजून. आता ही सारखा दिसतो इकडं. आज अं, घरात आला होता म्हणून धरला. आता धरून याची ओळख केली उलीशी, पण चावाय बघायला लागला. हे चावाय बघायला लागला. आता सोडून द्यायचं आता. हे काय चावाय बघायला लागला. चावून बुवा, ते बघा चावाय बघायला लागला. <laughs> आता सोडून द्यायचं याला. काय चावलं तर काय फरक पडत नाही. सापाला खातो हे. काय ते छत्रपती शिवाजी महाराजच्या काळामध्ये ह्याचा वापर अं, वर चढण्यासाठी केलेला होता असं मी ऐकून आहे. तसं फास्ट हे आहे. आता सोडून देऊ आता, म्हणजे मध्येच राहते परिसरामध्ये. चला चला, बाय बाय.
बाय पिल्लू.
हं, पप्पी घेऊ शकत नाही, तेवढा सुंदर वाटत नाही पप्पी घ्यायचा का. लय खुन्नस ना बघायला माझ्याकडं. लय खुन्नस ना बघायला माझ्याकडं. चला चला, सोडू का?
नंतर ते बोलेल माझ्या मम्मीला येऊ द्या, नंतर तुम्हाला सोडलंच नाही.
हा, जा बेटा. हं, हं. गेला.